आणि आता बातमी आहे अजित पवार यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात आणि त्यावर दिलेल्या स्पष्टीकरणासंदर्भात. कुठल्याही गोष्टीवरुन ध चा मा करू नये, निधी संदर्भातील वक्तव्यावरून अजित पवारांनी हे स्पष्टीकरण दिलंय. निधीबाबत गमतीनं बोलत होतो असंही अजित पवार यांनी म्हटलंय.
प्रकाशरावांनी सांगितलं ते निधी काय लागेल तो निधी त्या ठिकाणी द्यायला आम्ही सहकार्य करू. पण जसं आम्ही पाहिजे तेवढा निधी तसं आमच्या मशीनमध्ये पण तेवशी बटणं दाबा कचा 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 कचा, म्हणजे मला पण निधी द्यायला बरं वाटेल ना, नाही तर माझा हात आखडता येईल. मी तिथं गमतीनं मी हसत हसत बोलत होतो. तो सगळा क्राऊड हा डॉक्टर मंडळींचा होता, वकील मंडळींचा होता. ती काही जाहीर सभा नव्हती, ती मर्यादित लोकांची सुशिक्षित वर्गाची ती सभा होती. समोरचे नेते राहुल गांधींनी अशा प्रकारचं आम्ही तुमच्या अकाउंटला लाख लाख रुपये हा खटाखट खटाखट गरिबी हटाव, ते म्हणले खटाखट खटाखट, मी म्हणलं कसा कसा कसा, आमच्या ग्रामीण भागातला शब्द आहे कसा कसा कसा, त्याचा फार पुढे बाऊ करू नये एवढीच आमची विनंती.